जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा योजनेचं योजना दोन हजार तेवीसचं एक छोटंसं अपडेट आहे. यामध्ये जर बघायचं झालं तर गेल्या वर्षी मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांनी खरीपाचा पीक विमा भरलेला आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक म्हणजे अग्रिमचा जो सोयाबीनचा जो अग्रिम पीक विमा आहे तो सुद्धा मंजूर झालेला आहे. काही जिल्ह्यामध्ये आक्षेप घेतला होता, नंतर पुन्हा त्यांना पात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि काहीला दिवाळीमध्ये, काहीला नोव्हेंबर महिन्याच्या शेवटला, समजा डिसेंबरच्या, काहीला फेब्रुवारीमध्ये, काहीला मार्चच्या शेवटपर्यंत ही अग्रिमची रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सोयाबीनची जमा होत होती. तर मित्रांनो, आता पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काहीला रब्बीचा सुद्धा जमा झालेला आहे, म्हणजे पाच जुलै रोजी, पाच जुलै सहा जुलैला हा रब्बीचा सुद्धा पीक विमा जमा झालेला आहे. तसं आता खरीप दोन हजार तेवीसचा जो पीक विमा आहे, कापूस असो तूर असो, या पिकाचा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता सध्या फक्त कापूस पिकाचाच पीक विमा हा बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आजचा जो आपण थंबनेल तुम्ही लक्षात आणला असेल, फक्त याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेले आहेत आणि क्लेम होऊन पीक विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन त्यांचे पंचनामे झालेले आहेत, अशा शेतकरी बांधवांना ही रक्कम बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या गावामध्ये जर समजा तुम्ही शंभर एक शेतकरी बांधवांनी जर पीक विमा भरलेला असेल तर त्यातले जर वीस जणांनी जर क्लेम केलेला असेल तर फक्त वीस जण वीस शेतकरी बांधवांच्याच बँक खात्यामध्ये ही क्लेम होऊन पंचनामा जे झालेले आहेत त्याच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. बाकी शेतकरी बांधवांना नो क्लेम्स म्हणून दाखवतोय का. आपण कालच्या व्हिडिओमध्ये स्टेटस कसं, जर समजा तुम्ही क्लेम केलेला असेल आणि तुमचा जर पंचनामा झाला असेल, तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघू शकता की त्यामध्ये क्लेम ते स्टेटस कसं म्हणजे पीक विम्याचं जे स्टेटस आहे ते कसं चेक करायचं, तर त्यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही तुम्हाला रक्कम मिळणार का किंवा किती रक्कम आलेली त्याची संपूर्ण माहिती आणि कोणत्या तारखेला आपल्या बँक खात्यामध्ये जमा झालेली किंवा जमा कधी होईल याचं सुद्धा संपूर्ण माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली, तुम्ही तो पण पाहू शकता. आणि आता फक्त आजचं जर सांगायचं झालं तर म्हणजे गावातील सर्व शेतकरी बांधवांनाच पीक विमा मिळालेला असं नाही, फक्त ज्या शेतकरी बांधवांनीच क्लेम केलेला आहे तो यापूर्वी जो सोयाबीनचा मिळाला तो अग्रिम सरसकट होता मित्रांनो, पण आता जो पीक विमा मिळालेला आहे तो फक्त ज्यांनी क्लेम केलेला आहे आणि ज्यांचा पंचनामा झालेला आहे अशाच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर जर तुम्ही क्लेम केलेला असाल तर निश्चितपणे तुमचं डीबीटी मार्फत म्हणजे ज्या ठिकाणी आधार लिंक झाले अशा बँकमध्ये जर आपलं खातं तपासू शकता जर क्लेम केलेला असेल तरच. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त पुढील शेतकरी बांधवांना ही माहिती शेअर करायला पण विसरू नका व मी बनवलेले नव असेच नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला पण टच करायला विसरू नका. भेटूया अशाच काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.